manpa नगरपालिका प्रभाग रचनेसाठी सुधारित कार्यक्रम. नगरविकास विभागाने ahlyanagar महापालिका व जिल्ह्यातील रिक्त असलेल्या अकरा नगरपालिका व एका नगरपंचायतीच्या प्रभाग रचनेचा सुधारित कार्यक्रम सोमवारी जाहीर केला आहे. त्यानुसार निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर तीन सप्टेंबरला महानगरपालिकेची तर अठरा ऑगस्टला नगरपालिकांची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर हरकती व सुनावणी होऊन नऊ ते तेरा ऑक्टोबर दरम्यान महानगरपालिकेची तर सव्वीस ते तीस सप्टेंबर दरम्यान नगरपालिकांची अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. शासनाने बारा जून रोजी प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यात बदल करण्यात आला आहे. त्यानुसार ahlyanagar महापालिका व जिल्ह्यातील रिक्त असलेल्या newasa नगरपंचायत, कोपरगाव, sangmaner, shrirampur, राहाता, शिर्डी, देवळाली प्रवरा, राहुरी, पाथर्डी, श्रीगोंदा, शेवगाव, जामखेड या नगरपालिका रिक्त आहेत. त्यांच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्यात आता बदल करण्यात आला असून शासनाने सुधारित वेळापत्रक जाहीर केले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.